छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राजकीय हालचालींना वेग आलाय. महायुतीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी आज भाजप नेते भागवत कराड यांच्या निवासस्थानी तब्बल पाच तास महायुतीच्या नेत्यांची बैठक पार पडली. मात्र एवढ्या दीर्घ चर्चेनंतरही युतीबाबत कोणताही ठोस निर्णय जाहीर करण्यात आला नाही. आगामी छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीसाठी महायुती एकत्र लढणार की स्वतंत्र याबाबत आजच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या बैठकीसाठी भारतीय जनता पक्ष तसेच महायुतीतील इतर पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. जागा वाटप, उमेदवारांची संख्या आणि प्रचाराची दिशा यावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. मात्र बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना नेत्यांनी सावध प्रतिक्रिया दिली असून चर्चा सकारात्मक झाली असली तरी अंतिम निर्णयासाठी आणखी बैठका होणार असल्याचे संकेत दिलेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीचे चित्र नेमकं कसं असणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. पुढील बैठकीनंतरच याबाबत स्पष्टता येण्याची शक्यता आहे.
संभाजीनगर महानगरपालिकेच्या हेतू संदर्भामध्ये आमची सर्व मॅरेथॉन चर्चा ज्याला म्हणता येईल ती आमची झाली. बहुतेक जागेवर आमचं एकमत झालेलं आहे. ज्या पाच सहा जागा, सात आठ जागेवर जे काही डिस्प्यूट थोडासा भोगवत आहे त्या संदर्भामध्ये अतुल सावे असतील, डॉक्टर कराड असतील, केनेकर असतील, शितोळे असतील, त्यांची टीम आणि आमच्यातर्फे भुमरे साहेब आहेत, मी आहे, राजेंद्र जंजाळ आहेत, तनवानी आहेत, विकास जैन आहेत आणि आमचे पारकर जे आहेत मुंबईचे आमचे निरीक्षक, या सर्वांनी मिळून आम्ही चर्चा केलेली आहे. ऋषिकेश जयस्वाल आहे. हा जो काही थोडा डिस्प्यूटचा जो भाग आहे तर त्यांनी आम्ही दोघांनी असं ठरवलं की ही चर्चा आपण त्याच्यावर निर्णय घेण्यापेक्षा वरिष्ठांनी त्याच्यावर निर्णय घ्यावा, म्हणून बावनकुळे साहेबांना सुद्धा ती यादी पाठवण्यात आलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनाही पाठवण्यात आलेली आहे आणि सीएम साहेबांना सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. म्हणून आता याच्यावर निर्णय हा जवळपास अर्धा पाऊण तासामध्ये आम्हाला येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि तासभरानंतर जो काही निर्णय येईल मला वाटतं जर पॉझिटिव्ह येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण की ह्या शहरामध्ये आम्हाला युतीमध्येच निवडणुका लढायचा आहे हा आमचा दोन्ही पक्षाचा आग्रह आहे आणि म्हणून असलेला किरकोळ वाद कसा मिटेल याचा प्रयत्न आम्ही सर्व दोन्ही बाजूंनी करत आहोत. मला वाटतं हा निर्णय झाल्यानंतर तास दीड तासामध्ये आम्ही हे सगळं निर्णय जाहीर करू.
पार्टी आणि शिव शिवसेना महायुतीची आज समन्वयाची परिपूर्ण अशी बैठक झाली. निश्चितपणे दोन्ही बाजूनी, दोन्ही कोर टीमनी आपल्या प्रभागाच्या रचनेनुसार, पक्षाच्या रचनेनुसार सर्व मांडणी झाली. निश्चितपणे सकारात्मक चर्चा या बैठकीत झाली. या बैठकीत दोन्ही पक्षांकडे जे जे प्रभाग आहे त्या प्रभागाची सुद्धा मुद्देसूद मांडणी होऊन खऱ्या अर्थाने ते दोन्ही कागद वरिष्ठांकडे पाठवल्यानंतरच ती युतीची घोषणा होईल.
मला टाका लिहिले.
निश्चितपणे परिपूर्णताकडे युतीची वाटचाल झालेली आहे. आता वरिष्ठ काय निर्णय घेतील ते निर्णय घोषित करण्याचे आम्हाला काही परवानगी नाही.
आता या क्षणाला युती झाली नाही असं म्हणता येईल. म्हणजे
या क्षणाची युती आम्ही परिपूर्णतेकडे पोहोचलो आहोत. ती कागदपत्रे सर्व वरिष्ठांकडे पोहोचते केली आहे.
वरिष्ठ कोण आहे हो? इथं तर मंत्री आहेत, सगळे खासदार आहेत, तुम्ही स्वतः सगळे अध्यक्ष आहेत, आमदार आहेत.
मंत्री आणि खासदार संघटनेमध्ये वरिष्ठ नसतात.
नाही,
हा, ते वरिष्ठ कोण आहेत ते आम्हाला सांगा.
संघटनेची एक बांधणी असते, त्यांचे प्रदेश अध्यक्ष असतील, आमच्याकडचे जे अध्यक्ष असतील, आमच्या पक्ष.
पण आज या यादी आजच घोषित, उमेदवार आज घोषित होतील का?
आमचे निवडणूक प्रमुख माननीय बावनकुळे साहेब आहेत, त्यांच्यापर्यंत या सर्व गोष्टी पोहोचाव्या लागतात. त्यांच्याकडनं आदेश आल्यानंतरच आम्हाला घोषणा करावी लागते.
केनेकर साहेब, आज याद्या घोषित होतील का उमेदवारांच्या?
खरं तर आज आज प्रश्न पक्षश्रेष्ठी आज घोषित करण्याचं ठरवतील का उद्या ठरवतील हे आम्हाला माहित नाही, पण त्यांच्याकडे आम्ही दोन्ही दोन्ही प्रभागाचं दोन्ही प्रभागाच्या परिपूर्णतेची याद्या आम्ही त्यांच्याकडे पाठवल्या.